नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण एकदम मऊ आणि स्पॉन्जी इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, डाळ तांदूळाचं प्रमाण आपण अगदी बरोबर घेतो, पीठ व्यवस्थित फर्मेंटसुद्धा होतं, पण इडली थोडीशी घशात अडकल्यासारखी किंवा चिकट होते. तर असं का होतं, त्यासाठी काय करायचं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. फक्त इडलीच नाही तर या बॅटरपासून आपण डोसा आणि उत्तप्पा, अप्पे अशा गोष्टीसुद्धा बनवू शकतो. इथं मी किलो आणि वाटी अशी दोन्ही प्रमाणं सांगितलेत. तर इथं मी घेतला 1 किलो तांदूळ. एवढ्या प्रमाणामध्ये किती इडल्या होतील, जास्त इडल्या करायच्या तर आपल्याला किती प्रमाणामध्ये तांदूळ भिजवायचा हे तुम्हाला समजेलच. तर इडलीसाठी तांदूळ कोणता वापरायचा, कोणताही असा तांदूळ वापरायचा ज्याचा भात चिकट होत नाही. मग त्यामध्ये राशनचा तांदूळ येतो किंवा कोलम तांदूळ वापरा. इडलीसाठी जो मिळतो तो वापरला तरीही चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. तर तांदूळ घेतला 1 किलो, त्यासाठी आपल्याला डाळ घ्यायची आहे पाव किलो, हे मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. आणि पोहे घ्यायचे आहेत 50 ग्रॅम, हे आपले नेहमीचे कांद्या पोहेचे पोहे आहेत. वाटीचं प्रमाण बघूयात. तर मी सगळं साहित्य या भांड्याने मोजून घेतलंय. घरातलं कोणतंही एक भांडं घ्या आणि त्याने हे सगळं प्रमाण मोजून घ्यायचं. तर भांड्याने मी घेतलंय 3.5 भांडी तांदूळ, 1 भांडं उडदाची डाळ आणि अर्ध भांडं पोहे. तसं बघायला गेलं तर 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ योग्य प्रमाण आहे. पण कधी-कधी एखाद्या वेळी उडदाची डाळीला जास्त चिकटपणा असतो, त्यामुळं पीठ जरी फर्मेंट झालं तरी इडली चिकट होते किंवा घशात अडकल्यासारखी होते. त्यामुळे सेफर साईड म्हणून मी तांदूळ 3.5 वाटी घेतलाय. तुम्ही हवं तर 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतली तरीही चालेल. आता यामधले पोहे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ तांदूळ मी वेगवेगळेच 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. वेगवेगळेच धुवून घ्यायचेत कारण आपल्याला एकत्र भिजायला नाही घालायचं, वेगवेगळंच भिजायला घालायचं आहे. यामध्ये घालूयात 1 टीस्पून मेथी दाणे. मेथी दाण्यामुळं अजिबात कडवट चव येत नाही किंवा रंगही पिवळसर येत नाही, पण इडली खूप जास्त जाळीदार आणि सॉफ्ट होते. आता यामध्ये पाणी घालताना धान्याच्या वर 1 ते 1.5 इंच येईल एवढं पाणी घालायचं आणि भांडं मोठं वापरायचं. आता याला 7 ते 8 तास किंवा रात्रभर भिजायला ठेवायचं. धान्य भिजणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे कमीत कमी 6 तास तरी भिजायला ठेवायचं. तर इथं मी दुपारी 12 वाजता धान्य भिजायला ठेवलं होतं. आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत, धान्य अगदी छान भिजलेलं आहे. आता याच्यातलं पाणी काढून याला वाटून घ्यायचं आहे. त्याआधी आपण जे पोहे घेतले होते ते स्वच्छ धुवून घेऊयात. पोह्यातलं सगळं पाणी काढून टाकूयात आणि याला 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण डाळ तांदूळ वाटून घेऊयात. त्यासाठी याच्यातलं जास्तीचं पाणी मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी साधारण 3 पळी डाळ घेतली आणि त्यामध्ये 1 पळी पाणी घालते. तर पाणी घातल्यामुळं डाळ पटकन आणि बारीक वाटली जाते.
मेदूवड्यासारखं अगदीच पाणी न घालता वाटण्याची गरज नाही आहे. तर डाळ आपण एकदम बारीक वाटून घेतली आहे, शक्य होईल तेवढी एकदम मऊ वाटून घ्यायची. ही वाटून घेतलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण उरलेली सगळी डाळ वाटून घ्यायची. तर सुरुवातीला डाळच वाटायची, कारण ती खूप चिकट असल्यामुळं पात्याच्या खाली चिकटून बसते. त्यामुळं पहिल्यांदा वाटली आणि नंतर तांदूळ वाटले की तो चिकटपणा मनाने निघून जातो आणि घासायला सोपं पडतं. सगळी डाळ वाटून घेतली. आता आपण तांदूळ वाटून घेऊयात. तांदूळ वाटताना मात्र लक्षात ठेवा, खूप जास्त पाणी घालायचं नाही. अगदी 2 चमचे पाणी इथं मी घातली आहे आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तांदूळ पण वाटून झालेले आहेत. तांदूळ थोडे रवाळ ठेवले तरीही चालतील, खूप रवाळ नको, अगदी हलके रवाळ ठेवले तरीही चालतात. तर सगळे तांदूळ इथं मी वाटून घेतले. आता तांदळाची शेवटची बॅच वाटताना आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते भिजलेले आहेत, ते पोहे यामध्ये घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून याला आपण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पोहे नक्की वापरा, कारण पोह्यामुळं इडली खूप जास्त फुलते सुद्धा आणि सॉफ्ट पण होते. तर ही बॅच पण वाटून झाली. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे हे बॅटर आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ व्यवस्थित एकजीव झाले तरच इडली अगदी व्यवस्थित होते. त्यामुळे याला चांगलं 2-3 मिनिटं मिक्स करून घ्यायचं. तर मी याला चांगलं मिक्स करून घेतलंय. आता तुम्ही बघताय की मी भांडं इतकं मोठं वापरलंय की बॅटरच्या वर भरपूर मोकळी जागा शिल्लक आहे. भांडं मोठं वापरल्यामुळं त्यामध्ये ऊब जास्त निर्माण होते आणि त्यामुळं त्या उबदारपणामुळं बॅटर चांगलं फर्मेंट होतं. हा माझा स्वतःचा आलेला अनुभव आहे. 1-2 वेळा मी ते ऑब्झर्व केलं आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटर खूप पातळ ठेवायचं नाही. हे बघा, इतपत आपलं दाटसर बॅटर असलं पाहिजे. जर ते खूप पातळ असेल तर ते फर्मेंट होतं पण त्याची इडली चपटी होते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला एअरटाईट भांड्यामध्ये बॅटर ठेवायचं नाही, तर साधंच कोणतंही हलकं झाकण ठेवायचं, कारण एअरटाईट भांड्यामध्ये तितकी ऊब निर्माण होत नाही, त्यामुळं बॅटर तितकं चांगलं फर्मेंट होणार नाही. तर याला मी आता रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहे किंवा 7 ते 8 तास आपण ठेवलं तरीही चालेल. थंडीचे दिवस असतील तर मात्र 10 ते 12 तास लागू शकतात. तर आता खाली पण चांगला उबदारपणा मिळावा म्हणून मी याच्या खाली कॉटनचा जाड नॅपकिन ठेवला आहे. थंडीचे दिवस असतील तर तुम्ही एखाद्या मोठ्या कॉटनच्या कपड्यामध्ये याला संपूर्ण गुंडाळून ठेवलं तरीही चालेल. तर मी याला रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता बघा, आपलं पीठ अगदी छान फुगलेलं आहे, मस्त आंबलेलं आहे, अगदी परफेक्ट असं आपलं इडलीचं मिश्रण तयार झालंय. हे बघा, अगदी हलकं फुलकं झालंय. याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. तर आता मला बरेच जण विचारतात की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बॅटर ओव्हर फर्मेंट होतं, खूप आंबतं, तर काय करायचं? तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बॅटर फर्मेंटेशन करताना त्यामध्ये मीठ घालायचं आणि मग बॅटर आंबवण्यासाठी ठेवायचं. तुमचं बॅटर ओव्हर फर्मेंट होणार नाही. साऊथ इंडियामध्ये हवा नेहमी उष्णच असते, त्यामुळं ते लोक बॅटर फर्मेंटेशनला ठेवतानाच मीठ घालतात आणि दुसऱ्या दिवशी ते जशाच्या तसं वापरतात. त्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही तसं करू शकता. आता एवढ्या बॅटरपैकी सगळी इडली मी आत्ताच बनवणार नाही आहे, तर मला जेवढी बनवायची आहे तेवढ्या इडलीचं बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे.
आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि हां, जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात आधीच मीठ घातलं असेल तर आत्ता मीठ घालण्याची गरज नाही. आता मी याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्हाला वाटलं की बॅटर खूप घट्ट आहे तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. हे बघा, इतपत आपलं बॅटर पातळ असायला हवं. बॅटर खूप घट्ट असेल तरी पण इडली अगदी निबर झाल्यासारखी होते आणि घशात अडकते, आणि पातळ असेल तर चपटी होते. त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आता बॅटर तयार झालं आहे. इडलीच्या प्लेट्सला अगदी 2-2 थेंब तेल टाकायचं आणि ते टिश्यू पेपरनी व्यवस्थित पसरून लावायचं. बरेच जण काय करतात, तेल लावून बोटानेच पसरतात. ते नीट जर लागलं नाही तर इडली एखाद्या ठिकाणी अगदी पटकन निघते आणि दुसरीकडे चिकटून बसू शकते. त्यामुळं टिश्यू पेपरनी किंवा एखाद्या ब्रशनी, कापडानी व्यवस्थित तेल पुसून लावायचं. आणि त्यानंतर बॅटर भरताना सुद्धा संपूर्ण जो साचा असतो तो भरायचा नाही, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. जर आपण संपूर्ण साचा भरला तर इडली फुगून इतकी वर येते की वरच्या साच्याला खालून चिकटून बसते आणि वरचा भाग तुटून निघतो. त्यामुळं ही एक गोष्ट लक्षात ठेवा. तर आपण या सगळ्या इडलीच्या प्लेट्स लावून घेऊयात. आता अजून एक गोष्ट म्हणजे बऱ्याचदा काय होतं, तयार होणाऱ्या वाफेचं पाणी होतं आणि त्यामुळं खालची इडली ओली होते. तर मी नेहमी सांगते की जेव्हा इडलीचा साचा आपण लावत असतो त्यावेळी त्या प्लेट्सला जे होल्स असतात ते खालच्या इडलीच्या वर आणायचे. यामुळं काय होतं, तयार होणारी वाफ या होल्समधनं बाहेर पडते आणि त्यामुळं त्या वाफेचं पाणी होत नाही आणि खालची इडली ओली होत नाही. तर आपला इडलीचा साचा लावून झालेला आहे. आता आधीच मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर इडलीच्या भांड्यात पाणी गरम करताना खूप जास्त ठेवायचं नाही, साधारण 1 ते 1.5 इंचच उंची ठेवायची. आता यामध्ये हा साचा ठेवून झाकण लावून मध्यम गॅसवर 10 ते 12 मिनिटं वाफ काढायची. 10-12 मिनिट झालेली आहेत, याला उघडून बघूयात. तर हे बघा, इडल्या एकदम मस्त फुगलेल्या आहेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्रसुद्धा झालेल्या आहेत. फक्त एकदा सुरी रोवून चेक करते की इडली आतपर्यंत शिजली आहे का. तर हे बघा, सुरी क्लीन निघाली, याचा अर्थ इडली आतपर्यंत शिजलेली आहे. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढून कोमट करून घ्यायचं आहे. कोमट झाल्यावर इडली साच्यातनं काढायची. जर आपण खूप गरम गरम असताना काढायला गेलो तर ती चिकटून बसते आणि तुटू शकते. तर हे बघा, अगदी सहजपणे इडली साच्यातून निघते, अजिबात कुठेच चिकटली नाही. साऊथ इंडियातले लोक काय करतात की इडलीच्या साच्यावर एकदम पातळ कॉटनचा कपडा ओलवून टाकतात आणि त्यावर इडलीचं बॅटर ओततात. त्यामुळे अगदी गरम गरम इडल्यासुद्धा कापड काढलं की पटकन बाहेर निघतात. तुम्हाला जर एकदम गरम गरम इडली हवी असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आणि जाळीदार इडली तयार झाली. तर तुम्हाला मी इथं ज्या काही टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि इथं मी सगळ्या इडल्या बनवल्या. 1 किलो तांदूळ आणि पाव किलो डाळ वापरून जवळपास 45 ते 50 मध्यम आकाराच्या इडल्या तयार झाल्या. तर असा होता माझा हा इडलीचा डिटेल व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.